नमस्कार मंडळी, मी प्रदीप. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवा व्हिडिओ. आज आपण आलो आहोत अ, पुण्यापासून पंच्याण्णव किलोमीटर अंतरावरती. माझ्या पाठीमागे जे बद्रीनाथ चारधाम मंदिर दिसतंय ते मंदिर पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत. हे मंदिर कसे आहे, तिकडे कसे जायचे आहे ते आपण सगळे या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तुम-, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण पुढे जाऊया आणि ते मंदिर कसे आहे ते पाहून घेऊया. चला तर.
badrinath चार धाम मंदिर म्हणजेच badrinath vishal temple हे पुण्यापासून साधारण पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर आणि कर्जतपासून साधारण दहा किलोमीटर अंतरावर आहे. कर्जत फाट्याला उतरल्यावर पाच मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे.
मंडळी, अ, पाठीमागच्या गेटमधून जो हा जो मेन गेट आहे या गेटमधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला हे साईबाबा मंदिर लागते. या साईबाबा मंदिरमध्ये यायचं आहे. साईबाबा मंदिरमध्ये दर्शन घेऊन त्याच्यानंतरच आपल्याला पुढे या पाठीमागच्या मंदिरमध्ये दर्शनासाठी जायचं आहे. चला तर साईबाबा मंदिरमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया.
सुरुवात होते ते साईबाबांच्या दर्शनाने. साईबाबांच्या मंदिरात साईबाबांसोबतच विठ्ठल रुक्माई आणि शंकराची मूर्ती आहे.
मंडळी, साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर मंदिरातून बाहेर आल्यानंतर आपल्याला इकडे तुम्ही बघू शकता हे नवग्रह मंदिर दिसते. या नवग्रहांचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊ शकता.
या छोट्याशा नवग्रह मंदिरात शनी, राहू, मंगल, चंद्र, शुक्र, बुध, गुरु, केतू आणि मध्ये सूर्य असे नऊ ग्रह इथे आहेत. बजरंगबलीचे दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो.
मंडळी, अ, साईबाबांचं दर्शन करून आणि या नवग्रहांचं दर्शन करून आपण badrinath मंदिरकडे जाते वेळी माझ्या पाठीमागे किंवा उजव्या बाजूला अशी अजून खूप सारी छोटी छोटी मंदिरे आहेत, ती पण आपल्याला मंदिरे पाहायची आहेत. चला तर ती मंदिरे पाहून घेऊया. इकडे तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता राधाकृष्णाची मूर्ती आहे. त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर सत्य साईबाबा, अ, यांचं हे छोटंसं मंदिर आहे. इथे त्यांची मूर्ती आहे सत्य साईबाबा यांची. त्याच्यानंतर इकडे जर परत पुढे आला तर तुम्हाला राम, लक्ष्मण, सीता आणि बाजूला हनुमान बसलेले दिसतात. इथे यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला हे badrinath मंदिर कसं आहे ते पाहण्यासाठी जायचं. चला तर त्या मंदिराकडे जाऊया. इथे ही आपल्याला भव्य अशी अवाढव्य ही शंभो शंकराची मूर्ती दिसते. ती मूर्ती पण कशी आहे ते पण आपण या व्हिडिओमधून पाहून घेऊया.
या मंदिराची प्राणप्रतिष्ठा तेरा, चौदा आणि पंधरा मे दोन हजार अकराला झाली आहे. मंदिर अतिशय देखणे आणि सुंदर आहे. मंदिराचे कोरीव काम आणि मंदिराच्या बाजूला असलेली भव्य अशी शंकराची मूर्ती पाहून एक सुखद अनुभव येतो.
मंडळी, इकडून वरती चढून आल्यानंतर पाठीमागे सुंदर असे हे मंदिराचे कोरीवकाम दिसते. इथूनच या मंदिरामध्ये जाण्यासाठी हा मार्ग आहे आणि तुम्ही इकडे बघू शकता ही भव्य अशी सुंदर शंकराची मूर्ती आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये कोणत्या देवांच्या मूर्त्या आहेत, अ, बद्रीनाथजी यांची मूर्ती कशी आहे हे सर्व आपण पाहून घेऊया. चला तर पुढे जाऊया आपण.
इथे मंदिराच्या प्रवेशद्वारावर द्वारपाल आणि सिंह यांच्या कलाकृती भक्तांच्या स्वागतासाठी तयार आहेत.
मंडळी, इकडे पायऱ्या चढून वरती आल्यानंतर डाव्या बाजूला ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या या मूर्त्या आहेत आणि इकडे उजव्या बाजूला स्वयंभू गणेश आहे. त्याच्यानंतर अजून काही मूर्त्या आहेत. इकडे असं सुंदर असं हे आर्किटेक्चर बनवलेलं आहे. उजव्या बाजूला ही शिवशंकराची मूर्ती आहे. मंडळी, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता ही जी मधी मूर्ती आहे ती बद्रीनाथजी यांची आहे. त्याच्यानंतर गरुड, कुबेरजी, उद्धवजी, नारायण, नर आणि नारद मुनी यांची पण इथे मूर्ती आहे. मंडळी, अ, बद्रीनाथजी आणि या बाकीच्या देवांचे दर्शन घेतल्यानंतर आपण या मंदिराच्या प्रदक्षिणा घालणार आहोत. मंदिराच्या आजूबाजूला काय काय आहे ते आपण पाहून घेऊया. मंडळी, या मंदिराला प्रदक्षिणा घालून आल्यानंतर पाठीमागच्या बाजूलाच म्हणजे जिथे शंकराची मूर्ती आहे, भव्य अशी मूर्ती आहे, त्याच्या खालच्या बाजूलाच घंटाकर्ण म्हणून अशी इथे एक मूर्ती आहे. घंटाकर्णाबद्दल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की घंटाकर्ण कोण होते, त्यांचा काय इतिहास आहे, त्यांची काय माहिती आहे, ते मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
मंडळी, अ, या मंदिरामध्ये जाऊन आपण हे मंदिर पाहिलेले आहे, इथल्या मूर्त्या पाहिलेल्या आहेत. खूप सुंदर असे मंदिर आहे, छान मंदिर आहे. इथली आवाढव्य मूर्ती पण खूप छान आहे शंकराची. त्यामुळे तुम्ही इथे येऊन या मंदिराला नक्की भेट देऊ शकता. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.